नमस्कार मित्रांनो, आपल्या इंद्रियाकडचा ताठरता मेंटेन ठेवण्यासाठी इंद्रियाकडच्या व्हेन्स आणि आर्टरी यामधील रक्तप्रवाह कसा आहे याच्यावर आपल्या इंद्रियाची ताठरता अवलंबून असते आणि ह्याच विषयावर आज मी तुम्हाला थोडक्यात सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला लैंगिक विषयाबद्दल चांगली इन्फॉर्मेशन, सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा आणि माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यामुळं जास्तीत जास्त आपल्या बांधवांना या व्हिडिओद्वारा आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये बेनिफिट झाले पाहिजे हा एकमेव उद्देश ठेवून मी ही शृंखला तयार करीत आहे. मित्रांनो, इंद्रियाकडे रक्तपुरवठा जर कमी असेल तर आपल्याला इंद्रियामध्ये ताठरता कमी मिळते आणि ही इंद्रियाकडचा रक्तपुरवठा कमी होण्यासाठी त्याचे 2-3 कारणं जर असतील तर एक असेल ओबेसिटी, ज्याच्यामुळं कोलेस्ट्रॉल खूप वाढलेलं असतं, त्याच्यामुळं कुठं ना कुठं आपल्या रक्तवाहिन्यामध्ये प्लाक निर्माण होऊन, जसं आपल्या हृदयाकडे आपलं प्लाक निर्माण होऊन आपल्या हृदयाकडचा रक्तपुरवठा कमी होतो, त्याचप्रमाणे इंद्रियाकडच्या रक्तवाहिन्यामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. दुसरं कारण आहे हायपरटेन्शन, ब्लड प्रेशर. ब्लड प्रेशरमुळं आपल्या ज्या व्हेन्स किंवा आर्टरी असतात ह्या थोडा कडक होतात, हार्ड होतात आणि त्याच्यामुळं त्याची जी लवचिकता आहे ती लवचिकता कमी झाल्यामुळं इंद्रियाकडचा रक्तपुरवठा कमी होताना दिसून येतो. तिसरी गोष्ट आहे डायबिटीज किंवा डायबिटीज न्यूरोपॅथी, याच्यामुळं पण आपल्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्या थोडा डॅमेज होतात, ज्याला आम्ही म्हणजे व्हॅस्क्युलोजेनिक कॉज म्हणतो. त्याच्यामुळं पण इंद्रियाकडचा रक्तपुरवठा कमी होतो आणि त्याच्यामुळं आपल्याला प्रॉपर इंद्रिय ताठरता मिळत नाही. तर अशा वेळी मित्रांनो, फक्त अश्वगंधा आणि शिलाजीत जर तुम्ही खाऊन जर तुम्ही इंद्रियाकडचा ताठरतापणा वाढवण्याचा प्रयत्न करत असाल तर त्याला काहीच उपयोग होणार नाही. कारण इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढण्यासाठी आम्हाला सर्वप्रथम डॉपलर स्टडी करावं लागते, तिकडचा रक्तप्रवाह किती पर्सेंटेजमध्ये आहे ते बघावं लागतं आणि त्याप्रमाणे आम्हाला तुम्हाला ॲट्रोव्हॅस्टिन 10 mg किंवा इकोस्प्रिन गोल्ड ह्या अशा जे टॅबलेट असतात जे रक्त पातळ करतात आणि रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करतात, अशा प्रकारचा औषधोपचार करावा लागतो. तर मित्रांनो, प्रॉपर डायग्नोसिस, प्रॉपर ट्रीटमेंट झाल्याशिवाय तुम्हाला लिंगाकडचा ताठरतापणा वाढवण्यासाठी फक्त आयुर्वेदिक औषध होत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जर नॅचरली तुम्हाला जर इंद्रियाचा रक्तपुरवठा वाढवायचा असेल तर तुम्हाला प्रॉपर डाईटवर तुम्हाला लक्ष ठेवावं लागेल, प्रॉपर एक्झरसाईजवर लक्ष ठेवावं लागेल आणि रेग्युलरली आपल्या पेनिस हेल्थ मेंटेन ठेवण्यासाठी कोणत्याही अल्फाजियनसारख्या ऑइलची मसाज करावं लागेल. तर ह्या सर्व गोष्टी एकत्रित जमून जर आणल्या आपण तर इंद्रियाकडचा रक्तपुरवठा चांगला वाढतो आणि तुम्हाला पण चांगली दगडी ताठरता मिळू शकते. तर मित्रांनो, इंद्रियाकडचा रक्तपुरवठा सुरळीत असणं हे आपलं पहिलं म्हणजे कर्तव्य असतं. हे जर सुरळीतपणा नसेल तर आपण चांगल्या क्वालिफाईड डॉक्टरांकडून जर औषधोपचार करून घेतला तर मला वाटतं चांगले चांगले उपचार याच्यावर शक्य आहेत. धन्यवाद मित्रांनो.